तर आपण आत्ता इकडं वर आलेलो आहे आणि हे जे लँडस्लायडिंग झालेलं आहे, तर आपण हे विचारूया किरण दादांना. किरण दादा, हे कधी झालेलं आहे काय?
हे झालेलं आहे बघा, तारीख आहे 22 जुलै 2021 मध्ये. हे इथे भयानक पाऊस पडलेला, 750 मिलीमीटर पाऊस पडलेला, त्याच्यामध्ये हे लँडस्लाईड झालेलं आहे. समोर तुम्ही पाहतात पूर्ण डोंगर बघा, हिरवीगार झाडे आणि हा पूर्ण हा गेलेला पूर्ण परिसर दिसतोय तुम्हाला, पूर्ण मोकळं मोकळं. आता इथे जंगल यायला सुमारे आपल्याला एक 20 एक वर्ष कालावधी लागेल. आपले डॉक्टर श्यामा प्रसाद जनवन समिती नवजा यांच्यामार्फत आपण इथे झाडे लावलेले आहेत. ते आता झाडे यायला आपल्याला एक 20-25 वर्ष लागतील पूर्ण असं जंगल
ते परत होतं तसं?
हो, होतं तसं व्हायला आपल्याला कालावधी लागेल. कालांतराने एक 20 वर्ष, 20-25 वर्षानंतर पूर्ण आपल्याला हा घनदाट जंगल पाहायला मिळेल.
अच्छा, आणि पाणी आपलं हे कोयना डॅमचं आहे?
हा, हे कोयना डॅमचं बॅकवॉटर आहे आणि आपल्याला हे समोरच उजव्या साईडला पाहिलात तर आपल्याला ओझरटेचा व्ह्यू पॉईंट दिसेलच.
बॅकवॉटर. अच्छा, जवळ लांबून पाहायचं असेल तर.
होय.
अच्छा, तर आम्ही आता चाललो आहे <clears throat> सगळी साफसफाई करत, तर तुम्हाला दाखवतो पुढचा व्हिडिओ.